नमस्कार. बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण एक छान असा विषय शिकतोय. त्या विषयाचं नाव काय आहे? छान. कार्यानुभवामध्ये आपण आज कोणता घटक बघणार आहे?
मत्स्य व्यवसाय.
मत्स्य व्यवसाय. छान. म्हणजे मत्स्य व्यवसायाची माहिती करून घेणे. मग आज आपण मत्स्य व्यवसाय कशा प्रकारे केला जातो याची माहिती करून घेणार आहे. त्यासाठी आपण काय करणार आहे आज? गट चर्चा. या गट चर्चेतून आपल्याला मत्स्य व्यवसाय काय आहे ते शिकायचं आहे. चला सांगा मग, मत्स्य म्हणजे काय? छान. मत्स्य म्हणजे मासा. मासा हा काय आहे? मासा हे नाव समानार्थी शब्द आहे. जसं की मासा, मासाचा समानार्थी शब्द मत्स्य. आईचा समानार्थी शब्द काय असतो? माता. हा, अशा प्रकारे हा मत्स्य हा माशाचा समानार्थी शब्द आहे. कळालं सर्वांना? छान. बघा, आपला घटक काय आहे सांगा?
मत्स्य व्यवसाय.
मत्स्य व्यवसायाची माहिती करून घेणे. चला, व्यवसाय म्हणजे काय? व्यवसाय म्हणजे विकणे, वस्तू विकणे. वस्तू विकणे म्हणजे काय होतं? व्यवसाय. हा, मग तसं आपण बघा, जसं काही भाजी विकली जाते, हा भाजीपाला विकण्याचा व्यवसाय झाला. फुले विकले जातात, ते फुलं विकण्याचा व्यवसाय झाला. तसं आपण आज मत्स्य व्यवसाय याची माहिती करून घेतोय. म्हणजे काय? Very good. हा, मग आपण जो घटक बघतोय मत्स्य व्यवसाय. मत्स्य व्यवसाय म्हणजे मासे विकण्याचा व्यवसाय. मग हा कुठं कोणत्या प्रकारचा असतो? बघा, हा मत्स्य व्यवसाय दोन प्रकारचा असतो. हा, एक म्हणजे इतर धान्यांबरोबर विकला जाणारा माल म्हणजे तो दोन प्रकारचा माल, आणि एक शेती म्हणजे शेतीमध्ये मासे जर आपण तळ्यामध्ये टाकले तर त्याला मत्स्य शेती म्हणतात. मत्स्य शेती तुमच्या शब्दात सांगा बरं. सांगा, मत्स्य शेती म्हणजे काय?
मासा शेती.
माशांची शेती कसं करायची? माशांची शेती सांग पूजा.
खड्डा एवढं खड्डा करायचं, एवढं खड्डा करायचं, त्याच्यात पाणी पाणी टाकायचं, पाणी टाकून ते छोटे छोटे पिल्लू टाकायचे, त्यांचं खाणं टाकायचं, जेवायचं टाकायचं त्यांचं वाला, मग ते छोटे होतून मोठे होतात.
हा, मग ते छोटे मासे मोठे होतील. मग ते मोठे मासे कुठे न्यायचे विकायला? बाजारात न्यायचे किंवा एखादी हॉटेलमधून ऑर्डर घ्यायची आणि ते मासे तिथं द्यायचे. हा, म्हणजे हा जरा मत्स्य व्यवसाय. मग त्याच्याने काय होईल आपल्याला? मासे विकल्यावर काय मिळेल आपल्याला? पैसे मिळतील. बघा, म्हणजे तुम्ही जर पा त्या माशाला तयार करण्यासाठी त्या मत्स्य शेतीमध्ये तुम्ही त्याला खाद्य वगैरे देऊन त्या माशाला तो असा खर्च केला असेल, समजा तुम्हाला साधारण दहा वीस रुपये किंवा शंभर रुपये खर्च आला, मग तोच एक छोटा मासा तुम्ही दोनशेला किंवा तीनशेला विकू शकतात. मग याच्यामध्ये आपला फायदा होईल का तोटा होईल?
फायदा होईल. हा, पण केव्हा फायदा होईल? जर तुम्ही त्या माशाचं संवर्धन व्यवस्थित केलं, त्याला अन्न पाणी छान दिलं, खायला व्यवस्थित दिलं, तर तो छोट्या मासाचा मोठा मासा होईल आणि मग तो त्या व्यवसायातून आपल्याला प्रगती होईल. आवडेल का तुम्हाला असं व्यवसाय करायला? हां, बघा, कारण भविष्यातून तुम्हाला इयत्ता सहावीपासून व्यवसायाचे शिक्षण दिलं जातं. व्यवसाय म्हणजे बघा, आपण समजा शिक्षण केलं, खूप छान तुम्ही शिकले, पण तुम्हाला जर नोकरी नाही मिळाली, हां, मग अशा वेळेला काय कराल तुम्ही? तुम्हाला ज्या कार्यानुभव विषयातून जो व्यवसाय शिकवला जातो तो व्यवसाय तुम्ही करू शकतात. बघा, आजसुद्धा मत्स्य व्यवसाय हा चांगल्या प्रकारे केला जातो आणि त्या मत्स्य व्यवसायापासून छान असं आपल्याला पैसा मिळतो, मिळकत मिळते आणि त्याच्याने आपली प्रगती होऊ शकते. बघा, करू शकता का तुम्ही मत्स्य व्यवसाय? बोटवरती करा. कोणाकोणाला आवडला विषय? छान. बघा, माशांची नावं कोण कोण सांगेल?
मी.
एकेकाने सांगायचं. हा हा बोल पूजा.
लालपरी, चिलापी, हलवा, कोंबडा.
छान. अजून तन्वी सांग माशांची नावं, जे येतील ते सांगायचे.
शार्क, शार्क, साधी फिश, गप्पी फिश.
हा,
मला नको सांगतो.
मुलांमधून सांगा माशांची नावं, जो येत असेल ज्याचं नाव माहिती ते नाव सांगा.
डॉल्फिन. मॅडम, लालपरी, डॉल्फिन,
हा सांग. डॉल्फिन. अजून?
जलपरी,
हम्म,
लालपरी, कोंबडा, कोंबडा, हलवा,
छान. अजून? चला मयुरी सांग.
टीचर नाही.
नाही, ठीक आहे. कोमल, तुला माहिती आहे माशांची नावं? तुला बेटा?
टीचर सांगलेलं सांगू का टीचर मी?
हा
साधे फिश.
छान,
टीचर, कोंबडा, चिलापी, लालपरी, अजून लाल टीचर हलवा.
सांगा तर.
टीचर काय? लालपरी, कोंबडा.
छान. बघा, हे असे वेगवेगळे नावं तुम्हाला माहिती आहे.
टीचर आमच्याकडून बॅगेत घेऊन घ्या.
हा हो सांगा.
डॉल्फिन,
डॉल्फिन. तू सांग.
साधे फिश.
छान. बघा, हे माशांचे अगदी वेगवेगळे प्रकार झाले माशांना.
मॅडम याच्याकडून घ्या, याच्याकडून.
हा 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 डोक्यावर.
डोकाऱ्या,
अजून सांगा.
लालपरी, बाबा की परी, झिंगा टीचर, झिंगा.
छान. बघा, हा झिंगा, बरोबर. बारीक मासे असतात ते. हा आता हा व्हेरी गुड, पॉपलेट.
पापलेट टीचर, पापलेट.
अजून?
ऑक्टोपस,
सुरमई. सुरमई असतो मासा, सुरमई मासा असतो की नाही?
सुरमई, सुरमई, पापलेट.
हा बघा, आता एक काम करा, तुम्हाला माशांची नाव माहीत पडली ना?
हो
हा, मग मासे रंगीत असतात का?
हो हो टीचर, हो असता असता.
हो असतात. हा, आपण शोच जर ते हा गप्पी फिश, हो, रंगीबिरंगी सुद्धा मासे असतात.
टीचर, गप्पी फिश
फिश पॉन्ड जर तुम्ही बघितलं असेल शहरामध्ये किंवा बाजारात किंवा पिक्चरमध्ये, हा असं तुम्ही छोटे छोटे मासे बघितले असेल रंगीबिरंगी.
आता इकडे लक्ष द्या. बघा, माशांचे रंग तुम्हाला माहिती झाले, माशांचे नाव माहिती झाले. मग माशाचं वर्णन कोण करेल सांगता का? माशाचं वर्णन करायचं. समजा मी मासा बघितला, तुम्ही बघितलेला असेल, मग तो मासा कोणत्या रंगाचा आहे, त्याला काटे असतात का,
टीचर निरीक्षण निरीक्षण
टीचर टीचर थोडा काळा काळा, टीचर लाल लाल पण असतं आणि निळा निळा पण असतं.
त्याला डोळे असतात का? हा हा माशाला काटे असतात का?
हो.
हो. अजून
त्याला डोळे पण असतात टीचर, त्याला
असता.
डोळे पण असतात.
काय म्हणतात शेपट पण शेपूट पण असतं टीचर.
हा, माशाला तोंड असत. हा, अजून
टीचर तिची जीभ पण असते.
टीचर त्याला शेपूट पण असते, पोट पण असतं.
शेपूट पण असतं, बरोबर.
टीचर त्यांची पुचडी पण असते, जीभ पण असते.
नाही
हा हा अजून?
जीभ. हो टीचर. टीचर त्याला ते खालच्या वरचे नाही काढतं काय ते?
हा हा बरोबर.
कातडं टीचर, कातडं.
हा हा बरं, आता बघा
टीचर ते पण असतं.
टीचर त्याच्या पोटमधून फुगे निघतात टीचर.
तुम्ही, हा तुम्ही सर्वांनी मासे खाल्लेत का?
हो.
हा, मग तुमची आई घरी मासे बनवतात, माशांची म्हणजे काय काय प्रकारात बनवतात सांगता येईल का तुम्हाला?
हो टीचर.
कसं बनवतात?
टीचर पहिले तेल टाकते, मग कांदा
आम्ही पण नाही खायले
हा
लसूण ते टाकतं, मसाला, आणि मग ते मच्छी टाकतं, मग असं असं फेरतं, मग त्याला मध्ये पाणी टाकतं, मग तो
टीचर.
हा, सुरुवातीला काय करतात?
नाही टीचर, मी बघले पण खाल्ले.
मांडीवर मांडीवर. हा, सुरुवातीला काय करतात?
आम्ही
तू खाल्ला नाही,
टीचर
टीचर मी सांगते, पहिले तेल टाकून घेता, मग कांदा अद्रक ते सगळं दळून
ओके. हा सांग. हा,
आद्रक हदा घालतं.
घेता.
नाही, मासे जर घरात आणल्यावर त्याला काहीतरी त्याचे खवले काढतात की नाही?
टीचर पहिल्यापासून आता टीचर टीचर पहिल्यापासून सांगू का?
मग माशाला आधी स्वच्छ करतात.
टीचर मी सांगू का? टीचर पहिले त्याला घेतं, मग त्याला प- असं असं फोडतं, मग त्याच्या पान त्याला धुतं, मग त्याला कापतं आणि मग त्याला धरतं ते, मग त्याला तेल टाकतं, मग चटणी टाकतं, मग असं असं.
हा
मी करताच्या वेळेस बघलं टीचर, पहिले मासे घेतात टीचर, त्याला असं दगडवर घसरता, मग ते शर्ट शर्ट निघता टीचर त्याचे, मग त्याचं घाण काढता पोटमधून, पुरी पुरी घाण काढली की ते स्वच्छ धुतात, मग भाजी टाकतात, मग भाजी.
हा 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 ते माशांचे खवले काढले जातात. बघा, मासे घरात आणल्यावर त्याचे खवले काढल्यानंतर त्याला हळद लावतात, मीठ लावतात, काही जण अद्रक लावतात, काही जण लसूण लावतात आणि असं त्याला भिजवू देतात.
टीचर मी सांगू का?
हा, आणि ते भिजल्यानंतर मग त्याला त्याची भाजी केली जाते.
टीचर रव्यामध्ये बी करतात टीचर, रव्यामध्ये रव्यामध्ये.
हा, रव्यामध्ये पण करतात.
टीचर मच्छी मच्छी टिकामध्ये पण टाकतात.
मच्छी फ्राय, मच्छी टिक्का.
टीचर तळतात ना, तळतात.
हा हो, तळतात पण. बघा आज कशी झाली, छान झाली का गटचर्चा?
हो.
आवडला का तुम्हाला गटचर्चा विषय?
हो.
हा बघा, आज आपण काय शिकलो मग?
मासे व्यवसाय, माशांची माहिती करून घेणे.
मत्स्य करून घेणे. छान, आवडला सर्वांना? छान. एक साथ स्काउट गाईड क्लॅप गो. हे बघा, आता आपण मत्स्य व्यवसायाची माहिती घेतली आहे. त्या माहितीच्या आधारे तुम्हाला एक माशाचं सुंदर चित्र काढायचं आहे. छान एक माशाचं चित्र काढा सर्वांनी.